रोजगार मुद्यावर आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर पोलिसांचा लाठीचार्ज, सरपंच, उपसरपंच, सदस्यांसह महिलांना आणि नागरिकांना अटक, तणावाची स्थिती निर्माण. आमच्या घरात चूल पेटावी म्हणून आम्ही रोजगार मागितला, पण उत्तरात लाठी मिळाली. पारशिवनी तालुक्यातील घाटरोहणा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या महाजनको कन्व्हेअर बेल्ट प्रकल्पात स्थानिक तरुणांना रोजगार देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. घाटरोहणा ग्रामपंचायत सरपंच किशोर मेहुणे, उपसरपंच अशोक पाटील यांच्यासह शेकडो महिलांना, नागरिकांना व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने गावात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. महाजनको कन्व्हेअर बेल्ट प्रकल्पात स्थानिकांना रोजगार देण्याच्या मागणीसाठी 24 सप्टेंबर ते 26 सप्टेंबरपर्यंत सरपंच किशोर मेहुणे यांच्या नेतृत्वात बेमुदत आंदोलन केले होते. ज्यावर प्रकल्पाचे मुख्य अभियंता कुमार वार, कनिष्ठ अभियंता राठोड यांनी 26 सप्टेंबर रोजी कंपनीच्या कार्यालयात पारशिवनीचे तहसीलदार, कन्हान पोलीस निरीक्षक वैजयंती मंडवधरे यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलकांच्या शिष्टमंडळाची बैठक बोलावून सकारात्मक चर्चा करून मागण्या मान्य केल्या होत्या. प्रोजेक्ट फेजमध्ये कंत्राटदाराकडे तात्काळ 8 तरुणांना रोजगार देण्यात येईल आणि उर्वरित 8 तरुणांना एका महिन्याच्या अंतरावर जागेच्या उपलब्धतेनुसार घेण्यात येईल, असे लिखित स्वरूपात पत्र दिल्याने ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले होते. मुख्य अभियंता कुमार वार यांनी दिलेल्या पत्रानुसार 4 महिने लोटून सुद्धा अद्यापही स्थानिकाला रोजगार उपलब्ध करून दिले नाही. त्यामुळे बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सरपंच किशोर मेहुणे यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिक महाजनको कन्व्हेअर बेल्ट प्रकल्पासमोर आंदोलन करणार होते, परंतु पोलीस विभागाने आंदोलन सुरू होण्यापूर्वीच सरपंच किशोर मेहुणे यांचा त्यांच्या निवासस्थानावरून अटक केल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. सरपंचांना अटक झाल्याने आंदोलनकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन सुरू केले. बघता बघता आंदोलन उग्र झाल्याने पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. उपसरपंच अशोक पाटील यांच्यासह शेकडो महिलांना व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी हुकुमशाही, दडपणशाही पद्धतीने ताब्यात घेतले. त्यामुळे गावात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. लाठीने आवाज दाबता येईल, पण आमच्या पोटाची आग शांत होणार नाही, अशी भावना व्यक्त करत ग्रामस्थांनी आंदोलन सुरूच ठेवले आहे. घाटरोहणा गावात सध्या शांततेच्या आड दडलेली तीव्र अस्वस्थता स्पष्टपणे जाणवत आहे. प्रतिनिधी ऋषभ बावनकर, कन्हान.